याच्यामध्ये आम्ही भारताचे लोक, आम्ही आमचं पाहायला तयार आहोत असं गांधीजी अप्रत्यक्षरित्या म्हणाले आणि गांधीजींनी नवा एक वेगळा विचार मांडला. पुढे सगळ्यांनाच माहिती आहे भारताचं संविधान कशा पद्धतीनं लिहिलं आणि ती सगळी प्रदीर्घ प्रोसेस तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. पण भारताचं सगळं संविधान लिहिल्यानंतर महत्त्वाचं असतं की संविधान तयार झालं पण ते अर्पण कोणाला करायचं, कोणाला तरी केलं पाहिजे ना. कारण कोणत्याही पानाची आणि दिवसाची सुरुवात करायची तर आपण कोणाला तरी अर्पण किंवा कोणाला तरी शरण जातो. मग भगवान बुद्धाला शरण जातो आपण बोलतो, तसं काही ना काही वरती हवं. प्रत्येकाचं मत वेगळं होतं. संविधान म्हणजे ऊर्जा केंद्र आणि संविधान म्हणजे सार्वभौम, आणि एवढं मोठं देशाचं असणारं संविधान कोणाला तरी आपण अर्पण केलं पाहिजे, मग ते कोणाला केलं पाहिजे याच्याबद्दल चर्चा सुरू झाली. ही चर्चा सुरू असताना घटना परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडणी सुरू केली आणि सांगितलं, आम्ही भारताचे लोक अशी आपण सुरुवात करूया. बघा, कुणीही सांगितलं तर लगेच या या खूप छान सांगताय असं करत टाळ्या वाजवत स्वागत करतील असे आपले लोक नाहीच. मग तिकडे कसे असणार, आपणच होत ना ते. मग काय, सगळ्यांनी नकार दिला. नकार काय झाला, मालवीया म्हणाले in the name of God अशी सुरुवात हवी. काहींनी सांगितलं मग देव आला, देवीने काय केलंय, देव नाही चालणार, देवी चालेल, मग देवीचं नाव असलं पाहिजे आणि कामख्या या देवीच्या नावानं सुरुवात करा सांगितलं. आता मौलाना हसरत मोहानी हे म्हणाले अल्लाह के नाम अशी सुरुवात केली पाहिजे, कारण त्यांचं त्यांच्या पद्धतीनं बरोबर होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळं ऐकून म्हणाले थोडं थांबा, तुमची काहीतरी गल्लत होतीये, हे संविधान माणसांचं आहे, देवलोकाचं नाही, थोडं समजून घ्या. मात्र बाबासाहेब आंबेडकरांना कुणीही सपोर्ट केला नाही लगेच. मग बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, ठीक आहे तुमचा मला विरोधच आहे ना, तर आपण मतदान घेऊया आणि मतदान घेतल्यानंतर आपण निर्णय ठरवूया. मग 33 कोटी देव विरुद्ध 33 कोटी लोक असं मतदान झालं. आता मतदान करत असताना कोणी कोणाला मतदान केलं तर गपचूपच करतो. मग आता देवाला मतदान केलं तर देवाला मतदान करून आणि नाही करून, असून खोळंबा आणि नसूनही खोळंबा. पण उद्या लोकशाही आली, संविधान आलं तर मतदान मागायला कोणाकडे जाणार? लोकांकडे. आणि मग लोकांकडे जर जायचं असेल तर लोकांना मतदान न करून चालेल का, असा प्रश्न पडला. आणि मग मतदान झालं आणि या मतदानाचा रिझल्ट खूप चांगला होता. या 33 कोटी देवांना 32% मतदान मिळालं आणि जे लोक होती त्या लोकांना 68% मतदान झालं. या 68% असणाऱ्या मतदानाचं विशेष असं होतं की यातले 2/3 सभासद हे रजा होते, पण या सगळ्यांचा देवाविरुद्ध लोकांचा झालेला सामना याचा विजय असा झाला, लोकांचा विजय आणि देवाचा पराजय झाला.
मग काय, सामना तर अटीतटीचा होता. अटीतटीच्या सामन्यात रंगलेले आणि जिंकलेले हे लोक म्हणजे तिसरे दुसरे तिसरे कोण हो, की ज्यांचं ज्यांचं भारतीयत्व आहे आणि ज्यांचं ज्यांचं मतदार यादीत नाव आहे आपल्या भारताच्या, ते ते आपल्या भारत देशाच्या सातबाऱ्याचे मालक. आम्ही भारतीय, तुम्ही आणि आम्ही म्हणून तुमच्यासमोर विषय मांडते, आम्ही भारतीय. आता हा विषय मांडत असताना विनय चारुल यांची कविता खूप सुंदर आहे बघा. हमने कहा आजाद है हम, हमने कहा आजाद है हम, दिल की सुनेंगे यहाँ, राहें बनाएंगे हम, हम ही हमारी मंजिल चुनेंगे यहाँ, कोई ना छोटा कोई ना बड़ा, मिलके चलेंगे यहाँ, अधिकार सबको जीने का है, सर ना झुकेंगे यहाँ, हम लोग we the people. अशा पद्धतीनं या सुंदर कवितेच्या ओळीनं विषय तुमच्यासमोर मांडते. आता सगळ्यांना असं वाटत असेल की मॅडम किती चांगल्या पद्धतीनं we the पीपलची व्याख्या सांगताय, हम लोग इथपर्यंत ठीक आहे, पण मॅडम हे काल्पनिक जगातलं आहे. नाही हो, वास्तवातलं पण आहे ना. म्हणजे कसं, ग्रॅनविल ऑस्टिन हे संविधानाचे अभ्यासक यांनी सांगितलं, भारतामध्ये संविधान हा पहिला सर्वात महत्त्वाचा सामाजिक दस्तऐवज आहे आणि म्हणून भारतातल्या संविधानाला जगामध्ये लिखित असल्यामुळं सर्वात जास्त किंमत आहे किंवा जास्त त्याचा दर्जा आहे. आता एवढं सगळं बाहेरचे आपल्याबद्दल बोलतात, पण तरीसुद्धा आपल्याकडची परिस्थिती काय आहे बघा. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे वाचनावर प्रेम करणारे, बाबासाहेब आंबेडकर म्हणजे लेखनावर प्रेम करणारे आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणजे पुस्तकांसाठी स्वतः राजगृह बांधणारे. आणि होडीमध्ये स्वतःची म्हणजे पुस्तकं अगदी पाण्यात भिजली आणि वाया गेली तर बाबासाहेब आंबेडकरांचं रमाईंना वाक्य होतं की त्या होडीमध्ये गेलेल्या पुस्तकांपेक्षा मी मेलो असतं तर जास्त बरं झालं असतं, असं पुस्तकांवर प्रेम करणारे बाबासाहेब आंबेडकर. यामध्ये मात्र तुम्हाला शंका नाही आहे. तर या असे असणारे बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927ला सगळ्या देशांमधली खऱ्या अर्थानं प्रश्नांची मूळ काय आहे किंवा प्रश्नांचा पाया काय, गाभा काय हे शोधलं आणि मनुस्मृतीचं दहन केलं. मग मनुस्मृतीचं दहन केल्यानंतर त्यांचं काय मत होतं की कायद्याचं राज्य येण्यापूर्वी दोनच शास्त्र या जगामध्ये होतं की ज्याचा शस्त्र म्हणून वापर केला गेला, एक म्हणजे धर्मशास्त्र आणि दुसरं म्हणजे राजा. राजा म्हणेल तसं असं चालत होतं. आणि मग मनुस्मृतीचं दहन केल्यानंतर गीता, बायबल, त्रिपिटक आणि कुराण असे अनेक पर्याय त्यांच्याकडे होते, पण या सगळ्या धर्मग्रंथाला त्यांनी नाकारलं आणि विवेकी विचारांवर आधारित भारतीय संविधान आम्हाला हवं असा स्टँड बाबासाहेब आंबेडकरांचा होता. माणसाला माणूस बनवणारं भारतीय संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांना जास्त जवळचं वाटलं, इथपर्यंत आम्हाला समजतं. मात्र 2018 साली याच भारताचं संविधान ज्यांनी आम्ही स्वीकारलं असे आम्ही भारतीय लोक 2018ला भारताचं संविधान जाळतो.
आणि जर भारताचं संविधान मनुस्मृती जाळलं त्याला एक इतिहास आहे, पण एवढी आमच्याकडे दाहकता आणि एवढं आमच्याकडे साहस येतो कुठून की आम्ही भारताचे लोक आहोत ना, संविधान आपण केलंय, आपण स्वीकारलंय, मग आपण संविधान जाळतो. त्याचबरोबर गेल्याच महिन्यातली 10 मार्च 2024 अनंत हेगडेंचं मत आहे, 2/3 मत जर असतील तर संविधान आम्ही बदलू अशी भाषा ज्यावेळेस आमच्याकडे येते त्यावेळेस मात्र संयोजकांशी चर्चा करून आम्ही भारताचे लोक हा विषय आपल्यासमोर मांडण्यासाठी आणि सुसंवाद साधण्यासाठी मी आज तुमच्यापुढे उभी आहे. विषयाची पार्श्वभूमी मी याच्यासाठी दिली कारण तुमच्या लक्षात आलं पाहिजे संविधान आपलं धोक्यात आहे की भारताचं नागरिकत्व आणि संविधान धोक्यात आणलंय, हा मात्र आपल्याकडचा प्रश्न आहे. आता आपापसातील भांडणं आपल्याकडे प्रत्येकाचीच आहेत आणि याच भांडणाचा फायदा इंग्रजांनी घेतला आणि त्या पद्धतीने इंग्रज भारतात आले. ब्रिटिशांनी भारतामध्ये पाय रोवले, पण ब्रिटिश आपल्याकडे नुकसान करतायत हे दादाभाई नौरोजीनं आर्थिक निस्तारणाचा सिद्धांत मांडला आणि सगळ्या जगाला सांगितलं. पण तरीसुद्धा युरोपात झालेली प्रबोधनाची चळवळ ही भारतीयांना समजली आणि यातून भारतीयांना सुद्धा पाश्चिमात्यांशी संबंध आल्यानंतर पाश्चिमातल्या युरोपातल्या चळवळीतला सगळा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्यावर परिणाम झाला. मग यातनं काय झालं तर परंपरागत मूल्य, निवडणूक, शिकवणूक आणि यांना छेद देणारी नवी मूल्य यांच्या संघर्ष सुरू झाला. मग रॉजर बेकन सारखा व्यक्ती विचारवंत असणारा म्हणतो प्रयोग करा. मग हा प्रयोग करत नव्या मूल्यव्यवस्थेशी भारतीयांचा परिचय आला, प्रयोग सुरू झाला आणि 19व्या शतकात प्रबोधनाची चळवळ ही उदयाला आली. आता ब्रिटिश भारतात येण्यापूर्वी प्रबोधनाची भारताला खूप मोठी परंपरा आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. मग ती कोणती आहे? गौतम बुद्धांची, वर्धमानांची आणि तिथपासून अगदी ज्ञानदेव तुकारामापर्यंत आपल्याला एक तात्विक मांडणीची एक परंपरा आहे. त्याचबरोबर प्रबोधन, लोकायत, बौद्ध, महानुभाव, भक्ती संप्रदाय आणि सुफी संप्रदाय अशा पद्धतीनं जरी आपण पाहिलं तर आपल्याकडं वैचारिक मंथन हे खूप झालेलं आहे. पण या सगळ्यात आणि मग ब्रिटिशांच्या सत्तेमध्ये त्यांच्या केलेल्या याच्यामध्ये काय फरक आहे तर या सगळ्या ज्या काही गोष्टी झाल्या त्या तिथल्या तेवढ्या पुरत्या मर्यादित होत्या. मात्र ब्रिटिशांनी जो कारभार केला तो एक सत्ता पूर्ण खंडप्राय असणाऱ्या भारत स्थापन झाला त्याच्यावर होती. आता औपचारिक शिक्षण आमच्याकडे होतंच, पण औपचारिक शिक्षण होत असताना धार्मिक कर्मकांडाबाबतचं शिक्षण त्याच्यामध्ये आपल्याकडे चालू होतं. आणि मग धार्मिक कर्मकांड हे जर आपण शिकतच असू किंवा आपल्याला मिळतच असू तर आपल्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अभाव किती असेल याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना आलेली असेल. आता पाश्चात्य शिक्षणाचा आपल्याकडे सखोल परिणाम झाला आणि मग अगदी राजा राममोहन राय असतील, बहिरामजी मलबारी असतील, पेरियार असतील, त्याचबरोबर नारायण गुरु असतील, ज्योतिबा फुले, महात्मा सावित्रीबाई फुले, इथपर्यंत जर आपण सगळ्यांची नावं घेतली, बिरसा मुंडा असतील, या सगळ्यांची कामं आपल्याला माहिती आहे आणि यांचं कोणाचंही कार्य आपण डावलू शकत नाही किंवा आपण त्यांना निग्लेक्ट करू शकत नाही. अशा पद्धतीची असणारी आपल्याकडची एक विचारधारा किंवा यांचं कर्तृत्व आपण मान्य केलं. 1947ला राजकीय पारतंत्र्यातून आपण मुक्त झालो आणि खऱ्या अर्थानं 1930च्या लाहोरच्या संविधान सभेच्या अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव हा संमत झाला. आता गंमत इथे आहे, ठराव तर संमत झाला, पण आता ठराव संपूर्ण स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्यानंतर नियम आणि कायदे असावे, संविधान असावं असं सगळ्या नेत्यांना वाटायला लागलं. पण नेत्यांना एवढंच वाटून उपयोग आहे का? संविधान असावं असं प्रत्येकालाच वाटेल. मग त्यासाठी कृती करणं गरजेचं होतं आणि म्हणून चळवळीचे साम्यवादी अग्रदूत असणारे MM रॉय हे पुढे आले आणि यांनी 1934ला खऱ्या अर्थानं संविधान सभा कोणती तरी असली पाहिजे आणि ती संविधान सभा जर असेल तर भारताचं संविधान आपण अधिकृतरित्या लिखित स्वरूपाचं प्रचंड चांगल्या पद्धतीनं तयार करू शकू असं त्यांनी सांगितलं आणि तिथून संविधान सभा असली पाहिजे हा विचार पुढे आला. आता संविधान 60हून अधिक देशांनी अभ्यास करून बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं आणि आत्ताच नुकतंच सर आलेले आहेत, सरांचंही मी सगळ्यांच्या वतीनं व्याख्याती असली तरी स्वागत करते सगळ्यांना च्या वतीनं. आणि माझा विषय मी मांडताना पुढे नेते की बाबासाहेब आंबेडकरांनी आत्ताच मी सांगितलं तसं की खूप देशांचा अभ्यास केला आणि संविधान त्यांचं वाचलं. कोणतंही संविधान तयार करत असताना एक नियमावली म्हणजे संविधान म्हणून जर आपण पाहिलं तर त्या संविधानाकडे बघत असताना राजकीय, सामाजिक, भौगोलिक या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करावा लागतो, एवढं तर मान्य आहे. मग हे जर मान्य असेल पण मी जर त्या घटकांचा अभ्यासच नाही केला आणि मी संविधान लिहिलं तर ते संविधान चालणार आहे का, टिकणार आहे का? नाही टिकणार. मग माझ्या आधी जेवढ्या देशांनी संविधान लिहिलेलं असेल त्या देशांचं जर मी संविधान अभ्यासलं तर भविष्यात येणारे धोके, भविष्यात येणारे काही प्रॉब्लेम्स, त्याला उपाययोजना काय करता येतील, माझ्या देशात त्यातलं वेगळं काय आहे, हे माझ्या देशात चालेल का नाही, असा तुलनात्मक पद्धतीनं केलेला अभ्यास म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान कोणाकडून कॉपी केलेलं नाही. हे बाबासाहेब आंबेडकर हयात असते तर त्यांनी सांगितलं असतं, पण आपण त्यांची लेकरं आहोत, आपण बाबासाहेब आंबेडकरांचा आरोप खोडून काढला पाहिजे. आणि गंमत म्हणजे काही कालखंडापूर्वी MPSCला UPSCच्या परीक्षेला सर राज्यसेवेच्या आयोगानं टाकलेल्या प्रश्नामध्ये घटनेतली मूलभूत तत्व, घटनेतील हक्क सगळे दिले होते आणि भारताच्या राज्यघटनेतील हे सर्व कोणाकडून कॉपी केलं होतं असा प्रश्न आयोगानं विचारला होता. मला वाटतं आयोगालाच गैरसमज आहेत, तर तुम्ही आम्ही आणि सामान्य गावाकडची आहेत, ही सगळी सुशिक्षित मंडळी आहेत. गाव पातळीवर लोकशाही आणि संविधानावर बोलताना काय वातावरण असेल याची कल्पना करा. हे मला तुम्हाला या सगळ्यातनं सांगायचं आहे. संविधान जाळलं 2018चं उदाहरण सांगितलं आणि गेल्याच महिन्यातलं संविधान बदलावं असं मी स्टेटमेंट सांगितलं. या दोन स्टेटमेंटला मी पुढं घेते की न्यायमूर्ती PB Sawant म्हणतात की प्रत्येक चळवळ ही प्रगतीकडे जर आपण नेणारी वाटचाल जर आपण पाहिली पण ती योग्य दिशेनं असेल तर ती वाटचाल होईल आणि जर अयोग्य दिशेनं असेल तर मात्र आपण प्रगतीपथाच्या मागे आहोत. मग या सगळ्यासाठी आपण आपली समाज व्यवस्था ही बदलली पाहिजे. आता समाज व्यवस्था बदलली पाहिजे तर समाज व्यवस्थेला चळवळ म्हणून स्वरूप आलं पाहिजे आणि चळवळीला समाज व्यवस्थेचं रूप आलं पाहिजे. पण मी इथं जाणीवपूर्वक त्यांचं स्टेटमेंट परत सांगतेय, समाज व्यवस्था बदलायला पाहिजे असं ते सांगतात. मग आता नेमकं काय, तर नुसता बदल म्हणजे सत्तेचं हस्तांतरण त्यांना अपेक्षित नाही. म्हणजे एक पक्ष गेला की दुसरा पक्ष आला, एक राज्य गेलं की दुसऱ्याचं राज्य आलं, म्हणजे क्रांती झालं असं अजिबात ते म्हणत नाही. मग क्रांती काय? कुठल्याही देशात कुठल्याही पक्षाचं राजकारण कुठेही असू दे, परिस्थितीत बदल होणार नाही. बदल कधी होणार आहे ते मी तुम्हाला सांगते. एक नवा वैचारिक समाजवाद आलेला आहे. काय आहे तर जनतेचं लक्ष दुसरीकडे वळवत, मूळ प्रश्नांना बगल देत, निरनिराळ्या मार्गांनी फूट पाडत, विचारांना विकृत वळण देणारं आणि त्यांची विचारशक्ती सुप्त करत प्रश्न लुप्त करणारे मुद्दाम काही ना काही वातावरण निर्माण केले जातात. म्हणजे भारताचे नागरिक खोलपर्यंत विचार करायला जात नाही, दिशाभूल केली जाते. आणि याचा हेतू काय असतो तर लोकांचं मन, बुद्धी ही रोगाच्या मूळ कारणाकडे वळू नये, एवढाच हे सगळं करण्यामागचा हेतू आणि याला म्हणतात वैचारिक समाजवाद. आता नवीन समाज व्यवस्था आणायची म्हणजे आता तुम्ही सगळेजण म्हणाल, मॅडम किती मोठा मुद्दा मांडलाय, नवीन समाज व्यवस्थेला आता उद्यापासून आपण तयारीला लागलं पाहिजे. लागायचं का? उत्तर मला द्या, लागायचं का? मी माझं मत नाही सांगितलं, न्यायमूर्ती PB Sawant यांचं मत सांगितलं. नव्या समाज व्यवस्थेसाठी आपण सगळ्यांनी लागायचं का तयारीला? हो, येस. आत्ता तुम्हाला वाटायला लागलं ना, हे बाबासाहेब आंबेडकरांना तेव्हाच माहिती होतं आणि म्हणून नवी समाज व्यवस्था तयार करण्यासाठी इकडं तिकडं उठून कुठं जाण्याची गरज नाही. म्हणून लोकशाही, धर्मनिरपेक्षता, समाजवादी हे सगळे शब्द त्यांनी घटनेमध्ये नमूद केले आणि प्रस्ताविका तुमच्या आमच्या समोर गाभा म्हणून निर्माण करून दिली. ही गाभा म्हणजे संविधानाचा आत्मा आणि ती आपण स्वीकारली असे आम्ही भारताचे लोक, तुम्ही आणि आम्ही भारताच्या सातबाऱ्याचे मालक. आता सगळ्यांना वाटतंय मॅडम हे खूप छान वाटतंय, म्हणजे आता कळलं की भारताची समाजव्यवस्था बदलायची म्हणजे भारताच्या संविधानामध्ये जे जे लिहिलेलं आहे तशी आपण अंमलबजावणी केली पाहिजे. अंमलबजावणी करत नाहीत मात्र जर काही झालं तर दोष येतो घटनेला, दोष येतो भारताच्या संविधानाला. मला एक सांगा, सुरी जर तुम्हाला मी दिली तर कोणी त्यांना केक कापेल वाढदिवसाचा, तर कोणी फळं कापेल आणि कोणी खून का बदला खून म्हणत खून करेल, मग दोष सुरीचा आहे आहे का वापरणाऱ्याचा आहे? भारताची घटना फार विचारपूर्वक तयार केलेली आहे बाबासाहेब आंबेडकरांनी. हे आपण स्वीकारलं पाहिजे, आपण ते लोकांचे गैरसमज दूर केले पाहिजे. म्हणून आम्ही भारताचे लोक या विचारमंथन करत असताना जॉन एफ केनेडी, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष माजी असणारे, हे खूप सुंदर म्हणतात, कोणताही देश माझ्यासाठी काय करतो यापेक्षा मी देशासाठी काय करतो हा विचार आमच्यापर्यंत रुजलाय का, हा आता आपण पाहायला पाहिजे. म्हणजे आम्ही देशाकडून इतक्या अपेक्षा करतो, सगळं देशानेच केलं पाहिजे. अरे हो, पण तुम्ही देशासाठी काय करता? साधं उदाहरण आहे, स्वातंत्र्य हे खूप सुंदररित्या आम्हाला कळतं. स्वातंत्र्य आणि स्वैराचारातला फरक सुद्धा कळला पाहिजे. आणि मग स्वातंत्र्याचे आयाम दोन आहेत. एक तर बंधनाचा अभाव. आता बंधनाचा अभाव म्हणजे काय, तर साधं उदाहरण आहे, इंग्रज गेले आम्ही स्वतंत्र झालो. इंग्रज गेले म्हणून आम्ही स्वतंत्र झालो, पण दुसरं कोणी ना कोणी तुमच्या डोक्यावर येऊन बसलं, म्हणजे एकाचं स्वातंत्र्य गेलं, दुसरं आलं, कोणत्या स्वातंत्र्याची आम्ही गप्पा मारतोय? आता हा झाला स्वातंत्र्याचा अभाव. आणि मग स्वतःच स्वतःला स्वतंत्र मानणं म्हणजे आम्ही स्वतंत्र आहे, आम्हाला हवं तसं आम्ही जगतो, एकतर हा झाला स्वैराचार. दुसरं, बंधन निर्धारित करणारे आपल्याकडे तीन घटक आहेत. मग कोणते स्वातंत्र्याचे तीन घटकातला पहिला घटक आहे शासन. मग शासन कसं काय बंधन तुमच्यावर टाकतं? साधं उदाहरण घ्या, धूम्रपानाला बंदी शासन सांगतं. त्याचबरोबर हॉस्पिटलच्या समोर हॉर्न वाजवायचे नाही, शासन सांगतं. आम्ही भारताचे लोक अप्लाय करतो का? कारण हॉर्न वाजवायचा नाही, कारण तिथं पेशंट आजारी आहे याची जाणीव तिथं जाणाऱ्या लोकांना असते, कारण त्यांचं नातेवाईक आजारी असतं आणि ते नातेवाईक त्यांचे रक्ताच्या नात्यातले, पण आपले ते कोणीच नाही. आपण त्यांच्यासमोर छान हॉर्न वाजवत जातो. म्हणजे आमच्यात बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली बंधुता कुठे आहे? आणि आम्ही भारताचे लोक, आम्ही आमच्या शेजारच्याला समजून घ्यायला तयार नाही. आम्ही आमच्या भारतातल्या लोकांना, बहुविध भाषीय, बहुजातीय, बहुधर्मीय लोकांना कधी समजून घेणार, हा आता आपल्यासमोर असणारा प्रश्न आहे. दुसरा घटक आहे स्वातंत्र्यावरचा परिणाम करणारा समाजाचा. म्हणजे महिलांनी या या कार्यक्रमाला यायचं आणि अमुक अमुक प्रकारचे कपडे घालायचे, या या दिवशी शाकाहार करायचा, मांसाहाराला बंदी आहे. समाजानं तुमच्यावर लादलेले ते नियम आहेत त्या दिवसाचे. हे झालं तुमचं स्वातंत्र्य जाणं. तिसरा घटक तुम्हा आम्हा सगळ्यांचा आवडता, स्वतः व्यक्ती. मी एक शिक्षिका आहे आणि मी एक वकील आहे उदाहरणार्थ. तर मी शिक्षिका आहे, मी कसं चाकोरीबद्ध जगलं पाहिजे हे मी ठरवणार आणि मी ठरवलंय. मी जर असं काही चुकीचं वागलो आणि कोणी मला पाहिलं आणि त्यातनं जर माझी इमेज खराब झाली तर, किंवा मी असं वागायचं आणि वागायचं नाही, यासाठी स्वतःला प्रत्येक माणसानं इथं घातलेली बंधनं ही स्वातंत्र्य घटनेनं दिलेली आहेत. बंधनं तर तुम्ही तुमची तुम्हाला लावलेली आहेत. अशा तीन प्रकारे आपण आपलं स्वातंत्र्य टिकवलंय का याचा विचार करा. कलम 19 हे आपल्याला भाषण, सभा, संचार आणि निवासाचं स्वातंत्र्य देतं, व्यवसायाचं स्वातंत्र्य देतं. पण मी ज्या ठिकाणी बोलतेय त्या ठिकाणचं मला उदाहरण द्यावंसं वाटतं. अनेक राजकीय पक्षांची कित्येक वर्ष परभाषिकांनी इथून जा म्हणून लढे दिलेले आहेत आणि ते पक्ष चाललेले आहेत. पण मला सांगा, कोरोनासारखा प्रश्न ज्या वेळेस आला तेव्हा त्यांना त्यांच्या मायदेशी, आपल्या मायघरी घरी जावं असं वाटत होतं, आपल्या आईवडिलांकडे सुखरूप पोचावं वाटत होतं. त्यावेळेस जर तुमचा लढा इतका तीव्र आहे तर तुम्ही स्वतःहून पुढे यायला पाहिजे होतं. मुंबईत मराठी भाषिकांना नोकरी नाही, मराठी भाषिकांचे प्रश्न, परभाषिक जात होते, परप्रांतीय जात होते, तुम्ही स्वतःच्या खर्चाने त्यांना का नाही पाठवलं? नाही पाठवलं. पण मुद्दा मात्र लोकांची डोकी फिरवून भारताचं संविधानाच्या विरोधातला आहे आणि आपण ते रोज मीडियावर ऐकतो. मुळात सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, ज्याच्यात टॅलेंट आहे त्याला काम मिळणार आहे, ज्याच्यात टॅलेंट नसणार आहे त्याला नाही मिळणार. शेवटी स्पर्धा आहे. स्पर्धेसाठी मोबाईलमध्ये सगळेजण आज आपण युगातले आहोत, रोजचं मोबाईल दर महिन्याला सॉफ्टवेअर अपडेट करावं लागतं, त्याशिवाय मोबाईल अँड्रॉइडचा चालतो का? अरे मग आपण माणसं आहोत, आपण ज्ञान जर अपडेट नाही केलं तर आपण कसे या स्पर्धेत जगणार? दर महिन्याचा मोबाईल जर सॉफ्टवेअर अपडेट नाही केला तर आउटडेटेड होतो, मग आपण किती आउटडेटेड होणार? हा सगळा प्रश्न आहे. आता या सगळ्यात काही ज्वलंत प्रश्न विचारते. भाषणाचं स्वातंत्र्य आहे, पण स्वतः जॉन स्टुअर्ट मिल म्हणतो की भाषणातनं जर मी काही वेगळं बोलले आणि दोन जाती धर्मात त्याच वेळेस बोलल्यानंतर जर काही वाद झाले, दंगे झाले आणि खूप मोठं काहीतरी झालं तर मात्र त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा आणि ॲक्शन घेण्याचा अधिकार आहे. आता मला सांगा, हे सगळं आपल्याकडे आपण पाळतो का? हा एक प्रश्न. दुसरं, आत्ताच्या कालखंडात फेसबुकवर साधं स्वतःचं मत मांडलं तरीसुद्धा नोटीस आलेल्या किती आहेत? म्हणजे आमच्या व्यक्ती स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणलेली आहे का नाही? घटनेनं नाही आणली. घटना ज्यांच्या हातात सत्ता आहे, ज्यांच्याकडे राज्यकर्ते आहेत, त्यांच्या पद्धतीनं ते रण करतायत, तिथून आहे. मग आता काय केलं पाहिजे? काही प्रश्न तुम्हाला वास्तवातले विचारते. पहिला प्रश्न, शनी शिंगणापूरमध्ये महिलांना प्रवेश नाकारण्यात आला, स्वातंत्र्य आहे, समानता आमच्याकडे आहे. दुसरं, मंदिर मशिदीमध्ये आजही महिलांना पुरुषांच्या बरोबर अधिकार नाही जाण्याचा, तशी कारणं शोधा. तिसरं, आपण भारतीय आहोत, मान्य आहे सगळ्यांना, आम्ही भारतीय आहोत, घटना आपण लिहिली, आपण मान्य केली, अशा पद्धतीनं आपण ते बोलतो. आणि मग लष्कराची जी जागा असेल, लष्कर कोणाचं? आपलं. लष्कराची जागा कोणाची? आपली. तरीसुद्धा त्या लष्कराच्या जागेमध्ये, ठराविक जागेत आपल्याला प्रवेश नाही. मग एवढा अविश्वास लष्कराचे सैनिक आपले, देश आपला, तरी आपल्यावर का निर्माण होतो? हा प्रश्न आमच्या भारतीयत्वावर आहे. दुसरा, मासिक पाळीसारखा प्रश्न प्रत्येक घरात आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. मग मासिक पाळी आल्यानंतर मंदिरात प्रवेश नाही, स्वयंपाकघरात प्रवेश दिला जात नाही. त्याचबरोबर लोणच्याला हात लावलं तर लोणचं खराब होतं, वाळवणाचे सगळे पदार्थ खराब होतात. विज्ञानवादी आपण आहोत तर आपण अंधश्रद्धेकडे चाललोय, हा प्रश्न आहे. आत्ताच गेल्या काही वर्षापूर्वी रावण, म्हणजे चळवळीतले आहेत सगळ्यांना उदाहरण माहिती आहे म्हणून, रावण आपला भीमा कोरेगावला भेट देण्यासाठी आला होता, मात्र त्याची परवानगी नाकारली. कारणं काही का असेना, पण हे सगळं का होतं, का संचारबंदी लागू केली जाते, त्याची कारणं आहेत आणि ती अभ्यासणं गरजेचं आहे.